पत्रकार इस्माईल शेख यांच्यावरील खोटा गुन्हा खारिज करण्यासाठी शेगाव शहर ठाणेदार यांच्याकडे सर्व संघटनाच्या पत्रकारांचे निवेदन शेगाव शहरातील मोहल्ला परिसरात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या अवैध गौस जनावरे कत्तलीवर तत्काळ कठोर कारवाई करण्यात यावी आणि या गैरकृत्यांचा बातमीद्वारे फर्दाफाश करणाऱ्या पत्रकार इस्माईल शेख यांच्यावर दाखल खंडणी प्रकरणातील गुन्हा खारिज करण्यात यावा या दुहेरी मागणींसाठी शेगावातील सर्व पत्रकार आणि पत्रकार संघटनांनी बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले पत्रकार संघटनांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की संत गजानन महाराजाच्या पद पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या शेगावमध्ये सध्या अवैध कत्तलीचे प्रमाण वाढत असून पेट मोहल्ल्यासारख्या मोहार राहणी भागात जनावरे आणून त्यांची क्रूरपणे कत्तल केली जात आहे शहरात कुठेही कत्तलखाने नसतानाही घराघरात असे प्रकार सुरू असल्यामुळे दोन समाजांमध्ये तणाव निर्माण होण्याची भीती असल्याचेही त्यांनी निवेदनात नमूद केले आहे या अवैधरित्या सुरू असलेल्या कत्तलीच्या प्रकारांचा सातत्याने पाठपुरावा करून पुराव्यानिशी बातम्या प्रसारित करणारे पत्रकार इस्माईल शेख यांच्या संबंधितांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला एवढेच नव्हे तर उलट त्यांच्या विरोधातच खंडणीचा खोटा गुन्हा नोंदवून पोलिसांकडून कारवाई करून घेतल्याचा आरोप पत्रकार संघटनांनी केला आहे तक्रारीतील मजकूर व परिस्थिती पाहता प्राथमिक चौकशी करूनही गुन्हा दाखल होऊ शकत होता मात्र पोलिसांनी कोणतीही चौकशी न करता थेट गुन्हा दाखल केल्याने त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे असे निवेदनात नमूद केले आहे पत्रकार संघटनांनी शेगाव शहर ठाणेदार यांच्याकडे केलेल्या प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे आहेत पत्रकार इस्माईल शेख यांच्या घरावर गुन्ह्याची निष्पक्ष चौकशी करून तो तत्काळ खारिज करण्यात यावा मोहल्ल्यात सुरू अनाधिकृत घराघरातील कत्तलखाने तत्काळ बंद करण्यात यावेत परिसरात सीसीटीव्ही बसून पहाटेच्या सुमारास नियमित पोलीस कारवाई करावी रस्त्यावर उघडपणे सुरू असलेल्या गोवंश मास विक्रीवर तात्काळ नियंत्रण आणावे पत्रकार संघटनांनी इशारा दिला आहे की प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे भविष्यात दोन समाजात दुरावा निर्माण झाला की किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवला तर यास नगरपालिका आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील निवेदनाची प्रत जिल्हा पोलीस अधीक्षक तहसीलदार नगर परिषद मुख्याधिकारी आणि शेगाव शहर पोलीस स्टेशन यांना पाठवण्यात आली आहे